नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी बाहेर निघाले होते आणि जाता जाता मला एका शेतामध्ये ही लहान लहान मुलं ऊस तोड्यांची ती बघायला मिळाली. खरं तर ही थंडी इतकी आणि आई वडील असे कामं करतात, त्यांच्यासोबत ही मुलं देखील अशा ठिकाणी फिरत असतात. तर थंडी वारा यामध्ये ही वावरत असतात आणि हे बघितलं की कुठंतरी आत मनाला वाईट वाटतं. लहान मुलांविषयी खरं तर हे बघा, आता खेळायला काही नाही तर ही अशी मुलं खेळतात. कशासोबतही खेळण्यासाठी त्यांना जे साधन मिळेल त्याच्यासोबत ती स्वतःचं मनोरंजन करून घेत असतात. आणि ही त्यांची आई, हे बघून मला वाईट वाटलं, म्हणून मी थोडंसं यांचं शूट केलं. तर ठीक आहे, असू द्या. नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं स्वागत करते. रामफळ पिकलेलं भरपूर पिकलेत, अजून पण आहेत. काय होते, जे सापडतील ते सापडतील, वानरांच्या तावडीत येते, तुम्हाला माहितीच आहे. बाजारात जरा गेलती भाजी आणायला, तर वरण्याच्या शेंगा भरपूर, पावटा घेऊन आले. आम्हाला खूप आवडतो, आम्ही चार महिने तरी खातच असतो वरणा, कंटाळा अजिबात येत. कोण पावटा म्हणतो, कोण वरणा म्हणतं, पण आम्ही वरणाच म्हणतो. एका माझ्या जुन्या शाळेतले स्टाफ मेंबर, त्यांचा मला काल फोन आला होता. तर म्हणायला लागले कसे मॅडम, असं आमची एक पतसंस्था आहे तुमच्या शेजारीच आणि तिथं तुम्ही यायला लागते. तर म्हटलं कशाला येऊ आता मी, काय काम आहे सांगा म्हटलं. तर म्हटले अमुक एक नावाची पतसंस्था आहे तिथं या. तर म्हटलं सांगा काय काम आहे का. तर म्हटले संचालक म्हणून तुम्ही आमच्या संस्थेत काम करायला पाहिजे. तर आता नाही म्हणायचं म्हणजे अवघड होतं, पण गेले तसेच आणि त्यांनी मला म्हणजे माझा सत्कार केला, यथोचित शाल दिली, परत गुच्छ दिला छानपैकी. आणि मग तिथून आता मी आले. तर खूप छान त्यांची संस्था, म्हणजे खूप चांगलं काम आहे, पतसंस्था आहे. मुंबईपासून, मुंबईत दहा बारा शाखा आहेत त्यांच्या, आणि तर आता गावाला त्यांनी सहा शाखा ओपन करतायत. तर म्हणजे यायला लागतं यायला लागते. मग तिथं गेल्यानंतर आमचे जुने स्टाफ मेंबर बरेच भेटले, एक चांगला माहोल तयार झाला आणि सगळेजण आम्ही गप्पा मारून बसलो. आणि त्याच्यावरची पण गोष्ट सांगते की तिथं त्यांनी दुसरीकडे जिथं शाखा काढली तिथले तिथल्या पण लोकांना त्यांनी आजच बोलवले. तिथं पण कार्यक्रम म्हणजे उपस्थिती ठेवा म्हणून क्लार्क असतील किंवा मॅनेजर असतील, कोण कोण असे बरेच त्यांचा स्टाफ बोलवलेला. आणि त्या स्टाफमध्ये मला माझे जुने <laughs> विद्यार्थी गाठ पडले, जुने शेजारी गाठ पडले, जिथं मी फार पूर्वी नोकरी करत होते, म्हणजे नवीन लागले होते तिथं. आणि एक आजचा दिवस माझ्यासाठी एक वेगळाच ठरला.
जुने स्टाफ मेंबर भेटले, जुन्या आठवणी निघाल्या आणि असं वाटत होतं की माणसं आता कधी लवकर भेटणार नाही, तर ते आज मला भेटली आणि विद्यार्थी भेटले विशेष म्हणजे. आणि मी तिथं बसल्यापासून सकाळपासून मला जो विद्यार्थी चहा देत होता किंवा आदरातिथ्य करत तो त्या संस्थेत कामाला होता. मग त्याचीच बायको माझ्या शेजारी बसली होती, तर मी तिला सहज विचारलं तू कुठली आहेस म्हणून, तर म्हणले कसे मी सागावचे आहे असं तसं म्हणून. मग मी ओळख काढली, मग तुझ्या मिस्टरांचं नाव सांग म्हटले, तर हे, तर ते म्हणले हे काय माझे मिस्टर म्हणून. मग मी त्याला विचारलं, म्हटले अरे तू सागर माझ्याच हाताखाली शिकलायस म्हणून. आणि नंतर मग ओळख निघाली. तर असा हा कधी कधी असं एका दिवशी होऊन जातं. आणि आमच्या जिल्ह्यात आणि दुसऱ्या पण जिल्ह्यात ते शाखा आहेत त्यांच्या, त्यामुळं तिथले विद्यार्थी जिथं मी नोकरी केली होती एक छान आज माहोल क्रिएट झाला. तिथं पण त्यांनी आमच्या आदरातिथ्य खूप छान केलं. तर नाही नाही म्हणता म्हणता मला तिथं त्यांनी संचालक म्हणून माझी नेमणूक केली. म्हणजे मला आता जरासं फ्री राहायचं होतं, तर म्हणले काय आता जास्त नाही तुम्हाला काय काम पडणार, आहेत आम्ही सांभाळायला. मग स्वीकारलं आणि आज त्यांनी खूप माझा यथोचित सत्कार वगैरे केला आणि दिवस फार छान गेला. बरेच दिवसांनी लोकं गाठ पडतात तेव्हा जुन्या आठवणी खूप निघतात आणि चांगल्या चांगल्या आठवणी निघालेल्या, चांगले चांगले किस्से, असं सगळं मस्त रंगात आलेलं. तर एकंदरीत आजचा माझा दिवस असा गेला. वेळेला आपण ठरवतो की आता बस, आता जास्त स्वतःवरती जबाबदाऱ्या घ्यायच्या नाहीत, पण असं कधी कधी होऊन जातं की आपले जे स्टाफ मेंबर असतात किंवा आपल्या ओळखीतले लोक असतात, आग्रहाखातर आणि कधी कधी प्रेमाखातर पण काही गोष्टींना होय म्हणायला लागतं. तर चला, मी आज पण एका ठिकाणी गेले आणि तिथं माझ्यासोबत काय घडलं ते मी सांगते. त्याची भाजी उगवली का बघायला आले होते मी, तर खरोखर खूपच छान उगवण झाली भाजीची. दाखवते तुम्हाला, छोटी छोटी आली अजून. हे बघा, असं लांबपर्यंत आता ती उगवून आली अशी. हरभऱ्याची भाजी, वांग आणि वरण्याची आमटी किंवा मेथीची भाजी हे एकदम बेस्ट. मटण काय खाताय, चिकन काय खाताय, एकदम भारी लागते. त्यामुळं हरभरं आम्ही त्या रानात तिकडं टाकलं नव्हतं ना, ह्या इकडं थोडीशी जागा होती तिथं टाकलं आणि तो असा उगवून आलेला आहे. तर आणखी एक चार दिवस लागतील भाजी काढायला. चार दिवसात मस्त भाजी येईल.
तर एखाद्या का एका कार्यक्रमावरून मी आले आणि थोडा वेळ म्हटलं जरासं फिरून बघूया म्हणून इकडं आले. भाजीपाला कसा आला आहे, जेवायचं आहे अजून, तर जरा जेवून घेते. या सगळे जेवायला. आपण बोलणं, आपण गप्पा मारणं, आपल्या आठवणी, एखादे प्रसंग, घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी एकमेकांना शेअर करणं म्हणजे व्लॉग. मला बरेच जण विचारतात व्लॉग बनवता म्हणजे काय, व्लॉग कशाला म्हणतात. तर खरं तर त्याला ब्लॉग नाही म्हणत आणि ब्लॉग पण नाही म्हणत, तो खरं तर व्ही लॉग आहे, V log, V L O G. पण आता काय झालं, मला मार्केटमधून येताना ते तुम्ही ब्लॉक बनवता तर ब्लॉक नाही तर त्याला ब्लॉग म्हणतात. पण कधी कधी असं होतं की ते आपण जर टाईप करायला लागलो तर ते ब्लॉकच टाईप होतं. बरं जाऊ दे. मग चांगलं बोलता, व्हिडिओ छान करता, असं तसं ते ठरलेली वाक्य. तर काय होतं, छोट्या छोट्या गोष्टींचा पण ब्लॉग तयार होऊ शकतो. ब्लॉगला काय विषयाचं बंधन नाही.